गिरीश महाजन साहेब असतील आणि आमचे प्रभारी विक्रमदादा पाटील असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्तर महाराष्ट्रातला प्रवास चालू केला आहे याच्यामध्ये आमच्या जिल्ह्याचे जे मंडळस्तरापर्यंतचे युवा मोर्चाचे पदाधिकारी आहेत जिल्ह्याचे अध्यक्ष असतील जिल्ह्याचे महामंत्री असतील मंडळाचे अध्यक्ष असतील वॉर्डाचे अध्यक्ष असतील या सगळ्यांना आम्ही भेटून भविष्यामध्ये युवा मोर्चाने या दोन महिन्यात निवडणुकीमध्ये काय पद्धतीने काम करायचं याचा अजेंडा आम्ही त्यांना देतोय एक दुसरं नॉन पॉलिटिकल युवक युवती जे काही आहेत इतर समाजाच्या असतील या सगळ्यांना आम्ही भेटतोय आणि बऱ्यापैकी त्या लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये कसे काम करतील यासाठी प्रयत्न करतोय भविष्यातलं विकसित महाराष्ट्रासाठी काम करण्याचं युवकांना आम्ही सगळं आव्हान करतोय आम्ही प्रवास करतोय सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला सगळे युवा मोर्चे परिवारी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात आहे वेगवेगळ्या प्रकारच्या जाती जमातीचे जे काही अल्पसंख्यांक असतील अनुसूचित जाती जमातीचे युवक युवती असतील ज्यांना आम्ही भेटतोय तेही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स करतात आहे आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने जे काही योजना युवक युवतींसाठी राबवल्या त्या खालपर्यंत ज्या काही आम्ही घेऊन चाललो आहे त्याच्यावर युवक युवती आम्हाला चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद देत आहेत युवतींसाठी आता आपण मोफत शिक्षण चालू केलं आहे आपण स्किल इंडिया तर्फे आपण काय काय त्यांना नवीन उद्योजकांसाठी योजना केल्या आहेत मंगल प्रभात लोढा यांच्या डिपार्टमेंटमधनं आपण औद्योगिक याच्यासाठी त्यांना काही विविध पद्धतीने कसे कर्ज मिळतील त्या पद्धतीने आपण नियोजन केलं आहे युवक आणि युवतींसाठी बऱ्यापैकी आपण योजना राबवलेल्या आहेत औद्योजक उद्योजक घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने या दहा वर्षामध्ये बऱ्या प्रमाणावर युवकांना मदत केलेली आहे आम्ही एक लाभार्थी मिळ्या सुद्धा युवकांच्या घेतला होता ज्याच्यामध्ये आठ ते दहा हजार युवकांनी त्यात लाभार्थी जे होते त्यात त्यांनी आले होते का ही है। आता आता विरोधक काही म्हणतील पण तुम्हाला स्वतःला सत्यता माहिती आहे की युवकांसाठी ज्या पद्धती योजना आता आपल्या सरकारने राबवल्या ज्या पद्धती युवकांपर्यंत आपण जे काही औद्योगिक याच्यातन स्किल इंडियातनं आपण जे काही योजना दिल्या त्या सगळ्या युवकांना फायदा त्यांनी घेतलेला आहे आता किती मोठ्यापणावर नवीन उद्योजक आपल्याकडे तयार झालेले या विषयात आपण स्किल इंडिया माध्यमातून युवकांना आपण त्यातनं कर्ज अवेलेबल करून दिलं त्याच्यानंतर आपण मध्यंतरी आपण ह्याच्यावर एम एस सी आपण त्यांना प्रत्येक ठिकाणावर त्यांच्या फाईल तयार करून एक लाखापासून ते दहा लाखापर्यंतचं त्यांना औद्योगिक लोन करून आपण दिला त्यांनी ते नवीन नवीन उद्योग त्याच्यातून त्यांनी चालू केलेले आता आत्ताची नोंदणी झालेल्या आहेत त्यात काही त्रुटी असतील ते चालू होऊन जातील त्यात त्या अडचणी येणार नाही असं होणार नाही नाही मिळालं असेल काही थोड्याफार प्रमाणात राहिलं असेल थोडी माहिती घेऊन देऊ असं होत नाही की मिळणार नाही काय रिस्पॉन्स कमी असेल पण राहणार नाही असं होणार नाही अच्छा नक्कीच असं वाटतं दादा आत्महत्याचे युवकांचे प्रकार बेरोजगारीमुळे वाढलेले नाही आहेत आज युवकांसाठी भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आता काम करते शंभर टक्के रिस्पॉन्स आला पाहिजे अजून भविष्य काळामध्ये युवकांसाठी चांगल्या पद्धतीने कसं काम करायचं आणि त्यांना अजून कसं काय आपल्याकडनं सरकार म्हणून आपण त्यांना देऊ शकतो यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू विधानसभा म्हणून आता युवकांसाठी अजेंडा एकच आहे दादा आपल्याकडे जो सगळ्यात मूळ प्रश्न बेरोजगारी की युवकांमध्ये एक तर सेम एम्प्लॉयमेंट वाढलं पाहिजे नाही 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 अजून वाढलं पाहिजे आता जर समजा शंभर युवकांना नोकऱ्या मिळाल्या असतील तर जर समजा शंभर टक्के रेशो आता शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के युवकांना जर रोजगार मिळाला असेल तर आपण शंभर टक्क्यापर्यंत घेऊन जायचं त्याची आपल्याला रेशो आहे युवकांना रोजगार आहेत अजून कशा वेगवेगळ्या पद्धतीने रोजगार असेल सेम एम्प्लॉयमेंट असेल त्यांना व्यवसायासाठी वे काय वेगळ्या वे पद्धतीने अजून मदत करता येईल छोट्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणात त्याच्यात आम्ही पुन्हा करू हो नाही आमचं उत्तर महाराष्ट्र म्हणून आम्ही सगळ्या जिल्ह्याचा प्रवास केलेला आता तर जिल्ह्याचे आता आम्ही नाशिकला जाऊन आलो धुळ्याला जाऊन आलो चाळीसगावला जाऊन आलो आता जळगाव भुसावळला जाऊन आलो ज आता जळगाव शहर जळगाव ग्रामीण असं आम्ही आहे आता गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा